आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
As we celebrate the birth of our Savior, let us turn our hearts to the story of that holy night, told.
Bethlehem cradles again. Joy, what a wonderful month for the Virgin sweet boy is the Lord of the earth. And the star reigns above the beautiful For the manger of Bethlehem cradles the King. In the light of that star, revolutions in birth, and the song from afar has spread over the world. Every heart is aflame and the angels sing in the homes of the nations that night, and we echo the song that comes down the night from the heavenly throne. If we shout to the lovely evangel they bring.
आजच्या ख्रिस्त जन्मदिनाच्या सर्व सोलापूर नगरवासियांना, उपस चर्चमधील उपस्थित सर्व बांधवांना आणि पहिली ख्रिस्ती मंडळीच्या सर्व कुटुंबांना या ठिकाणी आजच्या या ख्रिस्त जन्मदिनाच्या मी भरपूर शुभेच्छा देतो. हा ख्रिसमस सर्वांना आनंदाचा, आशीर्वादाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो अशा प्रकारची सदिच्छा आणि प्रार्थना व्यक्त करतो. देवाला मी धन्यवाद देतो आजच्या या विशेष दिवसाकरता, कारण देवाचा पुत्र येशू ख्रिस्त या जगामध्ये जगाचा तारणारा म्हणून जन जन्माला घालण्यात आला, याकरता की जी मनुष्य जात अंधारात आणि पापामध्ये अडकलेली होती त्या मनुष्याला, पापी मानवाला त्याला प्रकाशात आणता यावं याकरता परमेश्वरानं त्याच्या योजनेनुसार त्याच्या पुत्राला, एकुलता एक पुत्राला प्रभू येशू ख्रिस्ताला या जगात जन्माला घातलं. देव असून तो मानव म्हणून मानव मानवाच्या रूपात तो या जगात आला, याकरता की मानवाला पाप आणि मरण या दोन सत्ताच्या खालून सोडवण्याकरता आणि आपल्या स्वतःचं अर्पणात्मक बलिदान देऊन जगाला सर्व प्रकारच्या क्लेश, बंधनं, अंधार यातून मुक्त करण्याकरता या तारणाऱ्याचा जन्म जगात झालेला आहे. आणि म्हणून हा मोठा दिवस, मोठ्या आनंदाचा दिवस संपूर्ण जगभर सर्व ख्रिस्ती मंडळी आणि सर्व विश्वासणारे त्या ठिकाणी आनंदाने आणि हर्षानं पाळतात. कारण प्रभू येशू ख्रिस्ताचं वचन आहे की जो मी जगाचा प्रकाश आहे, जो मला अनुसरतो तो अंधारात कधीही चालणार नाही.
आज आज कशा प्रकारे काय काय
आणि आज आम्ही यावेळेला अकरा वाजल्या रात्री अकरा वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत या ठिकाणी चर्चची छोटीशी उपासना चालवली आणि त्यानंतर ज्या ठिकाणी आम्ही उभे आहोत तिथं या ताऱ्याचं आरोहण करण्यात आलेलं आहे. कारण हा तारा त्या ठिकाणी विशेष व्यक्तीच्या जन्माचा संकेत त्या काळामध्ये जेव्हा येशू ख्रिस्त जन्मला त्या काळात ज्ञानी लोक म्हणजे मागी लोकांना त्या ठिकाणी दिसला आणि म्हणून या ताऱ्याला आम्ही महत्त्व देतो आणि तो तारा आजच्या दिवशी आम्ही प्रज्वलित करतो. कारण ताऱ्याच्या माध्यमातून या ज्ञानी लोकांना दिशा प्राप्त झाली आणि ते पर्शियापासून ते येरुशलेमपर्यंत गेले.
फादर, ख्रिसमस निमित्त का कोणते कोणते उपक्रम राबवले जातात, कोणते कोणते कार्यक्रम राबवले जातात?
कोणकोणते कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले गेल्या आठ
आम्ही उद्या सकाळी सकाळी आम्ही आमची नऊ वाजता जी महत्त्वाची आणि मोठी उपासना आहे ती आम्ही सकाळी नऊ वाजता या चर्चमध्ये घेणार आहोत आणि या उपासनेनंतर आपण रॅली काढणार आहोत आणि ही रॅली सात रस्त्यापासून परत माघारी या ठिकाणी येईल आणि या ठिकाणी दिवसभर या ठिकाणी जे डेकोरेशन केलेलं आहे वास्तविक त्या स्टेजवर त्या स्टेजवर ख्रिस्ताच्या जन्माच्या जे ठिकाण आहे म्हणजे त्याला त्या ठिकाणी जागा मिळालेली नाही धर्मशाळेमध्ये, तेव्हा गाईच्या गोठ्यामध्ये त्याला त्या ठिकाणी त्याच्या आईवडिलांना राहावं लागलं आणि त्याच वेळेला येशू ख्रिस्ताचा जन्म त्या गाईच्या गोठ्यात झाला आणि म्हणून या गाईच्या गोठ्याचा देखावा या ठिकाणी केलेला आहे आणि सुंदर रीतीने या ठिकाणी चर्च सजवण्यात आलेला आहे. पास्टरेट कमिटी आणि पास्टरेट कमिटीचे सभासद, त्याचप्रमाणे या ठिकाणी आमच्या चर्चचा तरुण वर्ग या सर्वांनी मिळून आणि विशेष रीतीने आमच्या चर्चचे सेवक लोक देखील या ठिकाणी मागील आठ दिवसापासून पूर्ण स्वच्छता आणि या कार्यक्रमाची आखणी आणि या ठिकाणी करून हा सण आनंदात आणि उत्साहात साजरा करण्यासाठी सज्ज आहेत.
खूप साऱ्या शुभेच्छा.
सोलापूरकरांना कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
सोलापूरकरांना आणि विशेष रीतीनं या ठिकाणी
पुढारी.
पुढारी यांची टीम आणि त्यासोबत एन डी टी व्ही यांची टीम आणि त्यासोबत या ठिकाणी यश चॅनल या सर्व सर्व टीमला आणि चॅनल्सला आम्ही आमच्या मंडळीकडून शुभेच्छा देतो आणि हा ख्रिसमस आपणामध्ये देखील उन्नती घडवून आणो आणि आपली देखील प्रगती आणि करो आणि आपणाला यश देवो.
सगळे सगळे धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.